आज दिवसभर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विषयावर एक खूप मोठा गदारोळ करण्याचा प्रयत्न अनेकांनी या ठाण्यामध्ये केला. सर्वप्रथम त्याच्यावरती बोलण्या अगोदर मला असं वाटतं की ज्यांनी महाराष्ट्रभर मोदींच्या जाहिराती दिल्या, पण दिघे साहेबांच्या जयंतीला किंवा पुण्यतिथीला त्या जाहिराती फक्त ठाण्यापुरत्या मर्यादित राहिला, अशा लोकांनी मूळ शिवसेनेवरती टीका करणं म्हणजे हास्यास्पद आहे. खऱ्या अर्थाने जर का आपण बघाल तर सकाळी ज्या पद्धतीने हा विषय निघाला, तर जेव्हापासनं मूळ शिवसेनेपासनं बाजूला गेलेला जो गट आहे त्यांनी वेळोवेळी वंदनीय बाळासाहेब आणि उभं आयुष्य ज्यांनी वंदनीय बाळासाहेबांना गुरुतुल्य पितृतुल्य मानलं त्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे फोटो वापरण्याचं काम ज्या लोकांनी केलं तेच लोक अशा पद्धतीचा वाद निर्माण करून कुठेतरी लोकांना संभ्रमात टाकण्याचा प्रयत्न चाललाय का असा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून या लोकांनी या शिवसेनेवरती किंवा शिवसेना नेत्यांवरती कधी टीका करू नये, कारण की दिघे साहेब हयात असते, ज्या दिघे साहेबांनी उभ्या या ठाणे जिल्ह्यात 24 तास 365 दिवस लोकांच्या सेवेसाठी दिलं, त्या दिघे साहेबांना स्वतःला देखील हे पटलं नसतं की आपल्या गुरुबरोबर त्यांची तुलना होईल. पण कुठेतरी वाद निर्माण करायचा आणि स्वतःचं महत्त्व वाढवायचं हा एक केविलवाणा प्रयत्न आज या ठाण्यामध्ये झाला. मजेशीर गोष्ट अशी आहे की एक वाक्य निघाल्यानंतर दिघे साहेबांचा अवमान म्हणणारे ही लोक यांना खऱ्या अर्थाने मला सांगावं असं वाटतं की दिघे साहेबांचा प्रवेशद्वार जो ठाणे नगरीच्या हद्दीमध्ये येत असताना जो होता तो अनेक वर्षापासून गायब आहे. तो आज त्यागत ह्या लोकांनी कुठेही पुढाकार घेऊन बांधला नाही. तो मुद्दामून बांधला नाही का हा देखील प्रश्न येतो, पण त्या बाबतीत दिघे साहेबांचा अवमान झाला असं कोणालाही वाटत नाही. दिघे साहेबांच्या स्मारकाच्या बाबतीत बोलणं झालं तर ते स्मारक आजपर्यंत कुठेही अस्तित्वात आलं नाही, पण त्या बाबतीत दिघे साहेबांचा अवमान झाला असं यांना वाटत नाही. दिघे साहेबांच्या प्रतिमेच्या समोर ह्यांचेच नेते आणि ज्यांनी आज ही प्रेस कॉन्फरन्स दिली, जे खासदार आहेत, ते पायामध्ये चपला घालून, जे मी अनेक वेळेला ट्विट आणि ह्या आपल्या प्रसार माध्यमातून दाखवलं, ते त्या साहेबांच्या प्रतिमेच्या समोर उभं राहून पुष्पगुच्छ देत आहेत, तेव्हा साहेबांच्या प्रतिमेचा आणि साहेबांचा अवमान झाला असं त्यांना वाटलं नाही. ज्या आनंद मठामध्ये, जे आम्ही सगळे आनंद मठ आजही देखील मानतो, जरी तिकडे एकनाथ शिंदे यांची पाठी लागली असली, तिथे जो पैसा उडवला गेला त्या आनंद मठामध्ये, तेव्हा दिघे साहेबांचा अवमान झाला असं त्यांना वाटलं नाही. म्हणजे वेळोवेळी दिघे साहेबांचा अपमान ह्यांनी करावा, पण त्यावेळेला दिघे साहेबांचा अवमान होत नाही. दिघे साहेबांच्या बाबतीत चुकीच्या गोष्टी ह्यांनी कराव्या आणि ह्या लोकांनी तत्वज्ञान दुसऱ्यांना शिकवावं. मला असं वाटतं की कुठेतरी दिघे साहेबांचं आणि बाळासाहेबांचं नाव घेऊन किंवा त्यांच्या बाबतीतलं राजकारण, कारण की आत्ता सध्या असं आहे ना की कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टीचा विषय घ्यायचा आणि स्वतःच्या चुका लपवायच्या एवढंच काम ह्यांच्याकडे राहिलेलं आहे. म्हणजे ठाणेकरांच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष करायचं, दैनंदिन दिवसामध्ये ठाणेकरांना होणारा त्रास, त्यांची होणारी घुसमट, पडणारे खड्डे, होणारा ट्रॅफिक जॅम, कचऱ्याचा प्रश्न, या सगळ्याकडे दुर्लक्ष करायचं. पण दिघे साहेबांचं नाव आलं की वेळोवेळी राजकारण करायचं. आणि ते मी दरवेळेला सांगत आलेलो आहे की ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला दिघे साहेब कसे गेले आणि आम्हाला ते बोलायला लावू नका हा विषय फक्त काढायचा आणि इलेक्शन झाल्यानंतर तो विषय संपायचा. हेच घाणेरडं राजकारण हे लोक आज त्यागत करत आले. मला असं वाटतं की सर्वसामान्य जनता, या ठाण्यातली जनता ज्यांनी दिघे साहेबांना जवळून ओळखलेलं आहे, ज्यांनी वंदनीय बाळासाहेबांना प्रेरणास्थान म्हणून बघितलेलं आहे, जे आज देखील दिघे साहेब आणि बाळासाहेबांप्रती त्यांची आस्था आहे, प्रेम आहे, मला असं वाटतं या लोकांना ह्या विरोधकांचं जे घाणेरडं राजकारण आहे हे खऱ्या अर्थाने माहिती आहे. दिघे साहेब दिघे साहेब तुम्ही करता, दिघे साहेबांच्या संस्कारावरती खऱ्या अर्थाने जर का तुम्हाला चालायचं होतं तर दिघे साहेबांनी जे चालू केलेले जे काही उत्सव होते तिकडे स्वतःचं नाव लावलं. जो आनंद मठ दिघे साहेबांनी आयुष्यभर तिकडे स्वतःची पाठी लावली नाही, तिकडे आज तुम्ही ते कब्जा करून त्याच्यावरती स्वतःचं नाव लावलं. ह्याच्यासारखं घाणेरडं आणि दळबदरी राजकारण हे लोकच करू शकतात. हे नुसतं ठाणेकरांना नव्हे तर त्यांच्यावर असलेल्या शिवसैनिकांना देखील माहिती आहे, किंवा त्या ज्या शिवसैनिक जे जबरदस्तीने तिकडे गेलेले आहेत ह्यांना देखील माहिती आहे. पण आजच्या घडीची परिस्थिती अशी आहे की राजकारण हे दबावाचं चाललेलं आहे आणि म्हणून कोणी बोलत नाही. पण आम्ही त्याच्यातले नाही, आम्ही दिघे साहेबांच्या संस्कारातले आहोत. दिघे साहेबांनी आम्हाला खरं बोलायला शिकवलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये ह्या लोकांनी जो दिघे साहेबांचा अवमान आज त्यागत करत आलेले आहेत त्याच्या बाबतीतला हे उघड प्रश्न त्यांच्या समोर आहेत. मला असं वाटतं विचारे साहेब याच्यावरती बोलतील.
ठाणे जिल्ह्याचं दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब, आणि मला वाटतं या ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक शिवसैनिकाला दिघे साहेब काय होतंय हे सर्वांना माहिती आहे, तुमच्या पत्रकारांना सुद्धा माहिती आहे. ज्या दिघे साहेबांनी आज जी काही गद्दारी झालेली आहे त्या गद्दारीला कधीच थारा दिला नसता आणि त्यांनी जो पिक्चर काढला त्यामध्ये तर गद्दारांना क्षमा नाही हे त्यांचं वाक्य होतं आणि आज जे काही गद्दार मोकाट सुटलेले आहेत आणि दिशाभूल ठाणेकरांना असेल, महाराष्ट्रातील जनतेला दिशाभूल करण्याचं काम ही मंडळी करतायत. आणि आज तुम्हाला माहिती असेल, केदारनी सांगितलं की दिघे साहेबांचं स्मारक कुठे झालं, दिघे साहेबांचं प्रवेशद्वार कुठे गेलं आणि कशा पद्धतीने आज त्या आनंद आश्रमामध्ये स्वतःचं नाव कसं लावलं गेलं. अरे दिघे साहेबांनी कधी स्वतःचं त्या आनंद आश्रमाला कधी नाव दिलं नाही. या ठाणे शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत. परवाच भारत पाकिस्तान मॅच झाली, त्याच्यावरती त्यांचं तोंड बंद होतं. त्यावेळेला खऱ्या अर्थाने जर हिंदुत्व म्हणता तुम्ही तर खरं तुमचं हिंदुत्व गेलं कुठे? त्यावेळेला तुम्ही विरोध करायला पाहिजे होतात की आज ही पाकिस्तानची मॅच झाली कशी, पहलगाववर झालेला हल्ला आणि त्या निष्पाप हे जे गेलेले बळी, आज महिलांचं कुंकू त्या ठिकाणी पुसलं गेलेलं असताना सुद्धा, आणि ते आपल्या जिल्ह्यातल्या आज ते जे चार लोक जे गेले, चार महिला आज त्यांचं कुंकू पुसलं गेलं, ते आमच्या डोंबिवलीतल्या ही सर्व मंडळी होती आणि त्यांच्या जखमेवरती मीठ पुसण्याचं काम त्या ठिकाणी केले. त्या गोष्टीला आज जवळजवळ मला वाटतं 146 दिवस झाले. आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी भारत पाकिस्तान आता सोमवारी सुद्धा मॅच होत आहे. हिंमत असेल तर थांबवा जरा, लोकांच्या भावनेचा आदर करा. आज तुम्ही ठाणे शहराची जी काय परिस्थिती निर्माण झाली, ज्या ठाणे महापालिकेच्या निवडणुका येत आहेत आता, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने आज ठाणे महापालिकेची अवस्था झालेली आहे. आज 40 कोटी रुपये त्या ठिकाणी ठाणे महापालिकेचा शिल्लक आहेत, त्यातले 13 कोटी आज पाणी खात्याचे त्या ठिकाणी द्यायचे आहेत, BMCचे पैसे द्यायचे आहेत, त्यानंतर तुमचे MSRDCचे पैसे द्यायचे आहेत, आज तुम्ही MIDCचे पैसे द्यायचे आहेत. आणि असं असताना सुद्धा आज या ठाणे महापालिका एवढी डबघाईला झालेली आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार ही मंडळी आहेत. आज तुम्ही बघितले असेल ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी होते आणि लोक रस्त्यावर येत आहेत. तुम्ही 3-3 वेळा मंत्री म्हणून त्या ठिकाणी सांगताय की या ठिकाणी GR काढलाय, आज सुद्धा या ठाणे शहरामध्ये मोठमोठे कंटेनर त्या ठिकाणी येत आहेत. म्हणजे तुमचं कोण ऐकत नाही, ही परिस्थिती आज सबंध ठाणेला महाराष्ट्रातल्या लोकांना दिसतंय. आणि म्हणून आज या गोष्टी ठाणे जिल्ह्याचं आमचं दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब आहेत, आमचे गुरुवर्य आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा आमचं दैवत आहे. आणि असं असताना आज कशा पद्धतीने त्यांचा त्या ठिकाणी अवमान केला जातो आणि कशा पद्धतीने धचमा करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत. त्यामुळे आज ही जनता ओळखून आहे आणि जनता नक्कीच या निवडणुकीत त्यांना त्यांचा धडा शिकवतील. या गोष्टीवरनं आता खरोखर निवडणुका जानेवारी महिन्यात लागतील असं नक्कीच ह्याच्यावरती शिक्कामोर्तब या लोकांनी केलेलं आहे. दर निवडणुकीला दिघे साहेबांचा विषय काढायचा आणि वेगवेगळ्या दिशा भूल करायचं त्या ठिकाणी. आणि त्या त्या आज तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने या ठाणे जिल्ह्याच्या दैवताचं कशा पद्धतीने तुम्ही आज त्यांचं स्मारक होऊ शकत नाही. शिवाजी मैदानामध्ये त्यांचा पुतळा होणार होता, त्या ठिकाणी स्मारक होणार होता, तो प्रोजेक्टच कॅन्सल करून वेगळा प्रोजेक्ट त्या ठिकाणी दिला. त्यावेळेला राजन विचारे फक्त त्यांच्या पक्षात गेला नाही म्हणून तो अख्खा प्रोजेक्ट त्या ठिकाणी बासनात आणला. म्हणजे कशा पद्धतीने ही मंडळी काम करतायत ते तुम्ही बघा. आज या ठाण्यातल्या जनतेचे अनेक प्रश्न आहेत तिकडे, परंतु आज ते जनतेचे प्रश्न सोडवायचे राहिले बाजूला, परंतु ते आता इलेक्शनच्या मुद्द्यावरती त्यांना दिघे साहेब आता आठवलेले आहेत.
प्रत्येक
प्रत्येक निवडणुकीत दिघे साहेबांच्या नावाने राजकारण केलं जातं, तसंच यावेळी सुद्धा त्यांच्याकडून असा प्रयत्न सुरू आहे.
ठाणेकरांना भावनिक केलं जातं दिघे साहेबांनी, कारण ठाणेकरांचं एक श्रद्धास्थान म्हणून दिघे साहेबांकडे बघितलं जातं, त्यामुळे भावनिक करण्याचा प्रयत्न केला जातो.
मला वाटतं ठाणेकर सुज्ञात या ठाण्यामध्ये जे लोक मंडळी राहतात कित्येक वर्षापासून या ठाण्यामध्ये आहेत. मला वाटतं तुम्ही पत्रकार मित्र सुद्धा दिघे साहेब काय होते, दिघे साहेब कशा पद्धतीने होते, दिघे साहेब असते तर ही गद्दारी झाली सुद्धा नसती, चापकानी फोडले असते दिघे साहेबांनी त्यांना आणि त्यांची हिंमत सुद्धा झाली नसती. आणि ठीक आहे, आज दिघे साहेब गेले नाही, दिघे साहेब आहेत आणि ते नक्कीच यांना धडा शिकवतील.
खासदार नरेश म्हस्के यांनी बोलताना असं सांगितलेलं आहे की तुम्हाला शेंदूर एकनाथ शिंदे यांनी फासलं म्हणून तुम्ही आमदार आणि खासदार झालात, मात्र त्यांनी हात काढल्यामुळे तुम्ही आमदार आणि खासदारकीला.
हां, अहो तुमचं आधी पहिलं बघा, तुम्हाला मी जर आणलं नसतं, काँग्रेसमध्ये प्रवेश होता तुमचा, जर काँग्रेसमध्ये प्रवेश झाला असता फडका मारायला पण ठेवलं नसतं. तर राजन विचारायचे पहिले आभार माना, नंतर बाकीच्यांचे माना.
तिकडे मालकाला खुश करण्यासाठी ठाकरे बंधूंवर किंवा शिवसेनेवर, उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर भुंकलं की मालक खुश होतो, काहीतरी एक बिस्किट मिळत असेल कुठलं तरी. म्हणून आज हे सगळं चाललंय मालकाला खुश करण्यासाठी. त्यांना म्हणायचं शिवसेना तुमची तर नाहीच आहे, कारण तुम्ही कोणाच्या तरी मिंदे आहात, कोणाच्या तरी दारात बांधलेले आहात. आणि त्यांनी छू सांगितलं की तुम्ही इथे भुंकता आमच्या अंगावर, आम्ही तुमच्या भुंकण्याला घाबरत नाही आणि आम्ही तुम्हाला भीक पण घालत नाही.